नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र A1NEWS. पाहूयाचे काय ठळक घडामोडी. बातमी कल्याण पूर्व येथून आहे. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची धनंजय बोडारे, राजेश वानखडे, सचिन बासरे यांच्या प्रचारार्थ पोटे मैदान कल्याण पूर्व येथे जाहीर परिवर्तन सभा संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचे कल्याण पूर्वचे उमेदवार धनंजय बोडारे, कल्याण पश्चिमचे उमेदवार सचिन बासरे, अंबरनाथ विधानसभेचे उमेदवार राजेश वानखडे यांच्या संयुक्त प्रचारार्थ जाहीर परिवर्तन सभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. मी जे बोलतो ते करून दाखवतो. आपले सरकार जर आले तर महिलांना तीन हजार रुपये प्रति महिना दिला जाणार, तसेच महिलांना मोफत बस सेवा देणार. एवढंच नाही तर मुंबई लोकल ट्रेनमध्ये सुद्धा आपल्या महिलांना मोफत प्रवास मिळाला पाहिजे याची मागणी आम्ही करणार आहोत मोदींकडे. बघूया मोदी यांचे बहिणीवर किती प्रेम आहे. आजच आम्ही मागणी करतो आहे, देशभर नाही तर मुंबईमध्ये तरी मोफत लोकल ट्रेन करा. तसेच अंगणवाडी सेविकांचे मानधन वाढवणार आहोत. त्याचप्रमाणे मुलीप्रमाणे मुलांना सुद्धा मोफत शिक्षण देणार आहोत. शेतकऱ्याचे एक रुपयाचे नुकसान न करता पाच जीवनावश्यक वस्तूचे भाव आम्ही स्थिर करून दाखवणार आहोत. अशा मुद्द्यावर आपले मत मांडून महाविकास आघाडीला उबाठाच्या धनंजय बोडारे, सचिन बासरे, राजेश वानखडे यांना विजयी करावे असे आवाहन जनतेला यावेळी केले.
या कल्याण पूर्वेतील तरुणांना नशेच्या आहारी ढकलायचं आहे. परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो, कल्याण पूर्वेमध्ये हे शिवसेनेचा शब्द आहे, कल्याण पूर्वेतील तरुणांना नशेच्या आहारी खितपत पडू देणार.
आणि जे बोलतो ते मी करून दाखवतो. जसं मी महिलांच्या बाबत बोललो की आपण आपलं सरकार आल्यानंतर तीन हजार रुपये तर देणारच आहोत, पण महिलांना सरकारी बस सेवा आहे त्यातनं मोफत प्रवास सुद्धा देणार आहोत. आणि एवढंच नाही तर मुंबईच्या लोकल्स आहेत, इतर ट्रेन्स आहेत, त्यातनं सुद्धा माझ्या महिलांना, माता भगिनींना मोफत प्रवास मिळालाच पाहिजे, ही मागणी आम्ही मोदींकडे करणार आहोत. आम्ही मोदींकडे करणार आहोत. बघू मोदींचं बहिणीचं प्रेम किती आहे, हे आजच मी मागणी करतोय. मोदी जी, आपको अगर बहन का प्यार, आपका बहन का प्यार सच्चा है, तर मग माझ्या या सगळ्या माता भगिनींना संपूर्ण देशभर, देशभर नाही करू शकला तर महाराष्ट्रभर लोकल सकट सगळ्या रेल्वेचा प्रवास हा तुम्ही मोफत करून दाखवा. चला, माझं आव्हान आहे तुम्हाला. आम्ही करतोय, आम्ही एस टीचा प्रवास मोफत करतोय, सगळ्या ज्या काही सरकारी बस सेवा आहेत त्यातला प्रवास महिलांसाठी मोफत करतो आहोत. अशा अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवतोय, मुलींप्रमाणे मुलांना मोफत शिक्षण देणारच आहोत. पण विशेषतः शहरासाठी म्हणे म्हणेन किंवा सगळीकडे मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना तुमच्या लक्षात आहे की पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव आपण स्थिर ठेवून दाखवले होते.
या वेळेला सुद्धा शेतकऱ्याचं एकही रुपयाचं नुकसान न होऊ देता आम्ही पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे स्थिर ठेवून दाखवणार म्हणजे दाखवणारच. महागाई तुमच्या घराला शिवणार नाही, हे वचन आहे. हे असं काहीतरी बोला. पण आता येता जाता नुसतं यांचं हिंदुत्व काय, त्यांचं ते काय, यांचं हे काय, या फुकाच्या गोष्टी आता सोडून द्या. लोक कंटाळले. म्हणजे कालच्या सभेत मी असंच बोललो की खरंच मोदींकडे काहीतरी शक्ती आहे बाबा, की थापा मारून मारून हा माणूस थकत कसा नाही, याचंच मला आश्चर्य वाटतंय. आणि मग ते जे बोलले होते की मुझे ऐसे लगता है की मुझे भगवान ने भेजा है, असू शकतं बाबा, कारण एवढा एवढा आत्मविश्वासाने थापांवरती थापा मारणारा माणूस जगाने दुसरा पाहिला नसेल. तो दुर्दैवाने आपल्याला पंतप्रधान म्हणून लाभला. आणि त्यांचे सगळे चेले चपाटे हे गद्दारी करून आपल्या डोक्यावरती आणि लादलेत. ही गद्दारी आता उचलून फेकून द्या.